आपण लेण्याद्री महागणपती देवस्थान ठिकाणी हे आमचे मित्र दत्तात्रय भुजबळ. ठिकाणी डोलीतून यावं लागतं काही लोकांना.
काय ग? व्हिडिओ कॉल कर ना तिला, पाहिले का तिला?
हे काय ती डोलीतून नेलं जाते. प्रचंड गर्दी झालेली आहे. हे महागणपती लेण्याद्री देवस्थान. लेण्याद्री गणपती. हे मित्र दत्तात्रय भुजबळ. और शिवनेरी किल्ला आणि जुन्नर परिसर. गुहेमध्ये ठिकाणी हे वानराज.
आमची 44 आहे ती. तिकीट नाही ना.
प्रसादाची पिशवी वानराजाने घेतलेली आहे.
हे डोंगर गुहेमध्ये महागणपती मंदिर. आणि भाविकांची प्रचंड अशी गर्दी झालेली आहे.
ताई मावशीला सांग.
सकाळी 8च्या वेळेला ठिकाणी प्रचंड अशी गर्दी झालेली आहे.
हो ना.
इकडे बरं, इकडून या, या बाजूने.
दर्शन झालं.
इकडून.
इकडं.
नाही, चला चला चला, एवढा वेळ लावू नका.
फोन ठेव.
फोटोला मागे जा ना हो. काढा ना नंतर. दर्शन करून घ्या अगोदर. चला चला पुढं.
चला, इकडनं पुढे चला.
चला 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 लवकर. मोबाईल खिशात ठेवा.
आणि हे डोंगरामध्ये कोरलेलं भव्य दिव्य असं मंदिर आहे, लेण्याद्री देवस्थान.
चल मग किती जाणार?
हे डोंगरामध्ये कोरलेलं असं मंदिर. इतक्या खोलीहून ते देवस्थान आहे. आणि इथं पलीकडं सोमनाथचा शिवनेरी. गुहेतून उतरायची वाट.
तिला विचार. खाली ना चप्पल.
लोकांची हे डोंगरामध्ये कोरलेलं हे रेखीव असं शिल्प आहे, आपल्याला दिसतंय. हे डोंगरामध्ये कोरलेलं शिल्प आहे. असं हे मध्ये रेखीव शिल्प डोंगरामध्ये कोरलेलं आहे.
नाही.
हा हा करतो. हा, असं हे लेण्याद्री देवस्थान डोंगरामध्ये सगळं मंदिर कोरलं आहे ना. मस्त महागणपती लेण्याद्री देवस्थानचा हा व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. धन्यवाद. महागणपती देवस्थान लेण्याद्री, 1 किलोमीटर डोंगरावर असलेलं, डोंगरामध्ये केलेलं हे वास्तुशिल्प आणि माहिती दिलेली आहे.
माकड आलाय मागा, पिशवी धरा मामी झाकून.
गृहसागर लेण्याद्री गृहसागर.
लोक एका माणसाचं 1500 रुपये या ठिकाणी वर्णनाचं घेतात. आणि हे प्रसादाचे फराचे दुकान आहे.
या ठिकाणी यात्री निवास, स्वागत कक्ष, देवस्थानचं एक कार्यालय.